सोलापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका भावी डॉक्टरनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याची घटना घडली आहे. भावी डॉक्टरनं रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केली आहे. या घटनेत त्याच्या शरीराचे चार तुकडे पडले आहेत. सचिन श्रीमंत चौधरी, वयवर्ष तेवीस असं या भावी डॉक्टरचं नाव आहे. तो अश्विनी वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत होता. या घटनेनं चौधरी कुटुंबावर आणि अश्विनी वैद्यकीय महाविद्यालयावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणात आता पोलीस सचिन चौधरींच्या आत्महत्येचं कारण शोधण्याचा प्रयत्न करतायत. सचिन चौधरी हा मूळचा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील रहिवासी आहे. सोलापुरातील कुंभारी येथील अश्विनी मेडिकल या खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात तो एमबीबीएसचं शिक्षण घेत होता. तो द्वितीय वर्षात शिकत होता. रविवारी सकाळी दहाच्या सुमारास सचिन चौधरी हॉस्टेलमधून गुपचूप बाहेर पडला. सचिन यावेळी होटगी गावाजवळील पुलाखाली गेला. तिकडे जाऊन त्यानं रेल्वेसमोर उडी देऊन आत्महत्या केली. यावेळी रेल्वेच्या धडकेत त्याच्या शरीराचे चार तुकडे पडले होते. या घटनेची माहिती स्थानिकांना मिळताच पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचताच सचिन चौधरीच्या मृतदेहाचे चार तुकडे पाहून त्यांच्याही अंगावरती काटा आला होता. वळसंग पोलिसांनी पंचनामा करून झालेला सचिनचा मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. त्यावेळी अश्विनी वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली होती. वडील श्रीमंत चौधरी यांना देखील माहिती देण्यात आली असून औरंगाबाद येथून सोलापूरकडे ते रवाना झाले. दरम्यान श्रीमंत चौधरी यांना सचिन हा मोठा मुलगा होता. सचिन हा शालेय जीवनापासूनच अतिशय हुशार होता. सचिनचे वडील श्रीमंत चौधरी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे शेती करतात. बारावीला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर ला बारावीला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर लाखो रुपये फी भरून कुटुंबियांनी सचिनला अश्विनी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन केलं. सचिन हा घरात पहिलाच डॉक्टर होणार होता. एमबीबीएसच्या प्रथम वर्षात सुद्धा सचिननं चांगले गुण मिळवले होते. द्वितीय वर्षात मात्र सचिननं स्वतःच्या आयुष्याचा शेवट केलाय. दरम्यान आता सचिन चौधरी याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं, त्याच्या मृत्यूचं खरं कारण काय आहे, याचा तपास पोलीस करीत आहेत.